नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आताच्या घडीतली ठाण्यातल्या राजकारणातली अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. कळव्यामध्ये आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना मोठा झटका बसलेला आहे. त्यांच्या अगदी जवळचे निकटवर्तीय माजी नगरसेवक, ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांनी शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. सोबत त्यांच्यासोबत अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकारी यांनी देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून मिलिंद पाटील यांना कळवा परिसरामध्ये ओळखलं जायचं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काम हे मागील अनेक वर्षांपासून त्या संपूर्ण परिसरामध्ये करत आहेत आणि येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना हा प्रचंड मोठा धक्का म्हणावा लागेल. आणि त्यांच्यासोबत माजी नगरसेवक मिलिंद पाटील यांच्यासोबत माजी नगरसेविका मिनाली पाटील असतील, महेश साळवे असतील, मनीषा साळवे असतील, पदाधिकारी सुरेखा पाटील असतील, सचिन म्हात्रे असतील यांनीही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये जे आहे तो जाहीर प्रवेश केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या प्रवेशादरम्यान योगेश जानकर हे देखील उपस्थित होते आणि योगेश जानकर यांच्याही प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश जो आहे तो संपन्न झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घेण्याचे आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिल्याच्या नंतर ठाण्याच्या राजकारणात ही मोठी उलथापालथ होताना आपल्याला पाहायला मिळते. कळवा मुंब्रा परिक्षेत्र जे आहे ते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु मागील अनेक वर्षांपासून आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत असणारे त्यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाणारे मिलिंद पाटील यांनी आता उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना हा प्रचंड मोठा धक्का जो आहे तो म्हणावा लागेल. आणि सोबतच त्यांच्यासोबत यावेळी माजी नगरसेविका मनाली पाटील असतील, माजी नगरसेवक महेश साळवे असतील, मनीषा साळवे असतील, पदाधिकारी सुरेखा पाटील असतील, सोबतच सचिन म्हात्रे असतील यांनीही शिवसेनेचे आहे ते प्रवेश केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या संपूर्ण निवडणुकीमध्ये एक अनन्यसाधारण असं महत्त्व जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे कळवा मुंब्रा विधानसभा परिक्षेत्राचं प्रतिनिधित्व करतात आणि कळवा आणि मुंब्रा हा त्यांचा बालेकिल्ला ओळखला जातो आणि मागील अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत असणारे मिलिंद पाटील हे राजकारणात सक्रिय आहेत आणि कळवा परिसरामध्ये ते मागील अनेक वर्षांपासून निवडून येत असतात. ठाणे महानगरपालिकेचं अत्यंत महत्त्वाचं पद ओळखलं जाणारं विरोधी पक्षनेतापद हे पद देखील त्यांनी भूषवलेलं आहे. ठाण्याच्या जडणघडणीत, कळव्याच्या जडणघडणीत त्यांचा अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे आणि अशातच आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचे अत्यंत जवळचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे मिलिंद पाटील सोबतच त्यांच्यासोबत असणारे अनेक माजी नगरसेवक यांनीही आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीसोबतच माजी नगरसेवक योगेश जानकर यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते शिवसेनेत जाहीर प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता ज्या निवडणुका येणार आहेत त्यामध्ये ठाण्याचं राजकारण पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण राजकीय घडामोडींकडे आमचं लक्ष आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील प्रत्येक राजकीय घडामोड, प्रत्येक राजकीय अपडेट आम्ही आपल्यापर्यंत अगदी प्रामाणिकपणे पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आता Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.